स्वतःबद्दल कधीही वाईट विचार करू नका, कारण या कामाचा ठेका नातेवाईक आणि शेजाऱ्यांनी आधीच घेऊन ठेवलेला आहे. फालतू लोकांच्या गोष्टी मनावर घ्यायच्या नाहीत. खरं दाखवण्याचा आणि खोटं लपवण्याचा प्रयत्न करू नका, कारण वेळ दोघांनाही जगासमोर आणतेच. देवाची पूजा करून आई मिळवता येत नाही, पण आईची पूजा करून देव नक्कीच मिळवू शकतो. वाढत्या वयापेक्षा वाढत्या अपेक्षा माणसाला जास्त थकवतात. सुख आपल्या हातात नाही, पण सुखाने जगणे हे नक्कीच आपल्या हातात आहे. माणसाने कितीही प्रयत्न केले तरी अंधारात सावली, म्हातारपणात शरीर आणि आयुष्यातील शेवटच्या काळात पैसा कधीच साथ देत नाही. डुप्लिकेट कधीच ओरिजिनलची बरोबरी करू शकत नाही. क्षेत्र कोणतंही असो, कोणाची कॉपी करण्यापेक्षा स्वतःची ओळख निर्माण करण्याचा प्रयत्न जरूर करा. सगळेच प्रश्न बोलल्यानंतर सुटत नाहीत, तर काही प्रश्न बोलल्यानंतरच सुरू होतात. सगळ्यात जास्त घाई ही वेळेलाच असते, कधी निघून जाते ते कळतच नाही. सुंदर क्षणांची वाट पाहण्यापेक्षा मिळालेला क्षण सुंदर करण्याचा प्रयत्न करा. ऑक्सिजन असो किंवा माणसाचे विचार, एकदा पातळी खाली आली की धोका हा वाढतोच. लोक काय म्हणतील, आपल्यावर हसतील असं समजून तुम्ही कोणतंही काम करण्यास लाजत असाल तर असं करू नका, कारण हसणारे लोक तुमचे आणि तुमच्या कुटुंबाचे पोट भरायला येणार नाहीत, पण तुमचे काम तुम्हाला त्यासाठी पैसे नक्कीच मिळवून देईल. संपत्तीचा विषय शाळेत नव्हे तर घरी शिकवला जातो. कदाचित म्हणूनच श्रीमंत लोक अधिक श्रीमंत होतात, तर गरीब लोक आणि मध्यमवर्गीय कर्जात राहतात. कारणं देणं बंद करा. माझ्याकडे हे नाही, ते नाही, मला जमतच नाही, या सगळ्या गोष्टी बोलणे बंद करा. कारणे देऊन तुम्ही स्वतःला फसवताय आणि याने परिस्थिती बदलणार नाही. म्हणून कारणे देणे बंद करा आणि ह्या परिस्थितीतून बाहेर पडण्याचे मार्ग शोधा. सुखापेक्षा दुःखामुळे दोन व्यक्ती अधिक जवळ येतात, म्हणूनच समदुःख हे सम आनंदापेक्षा अधिक बलशाली असते. एखादं काम जड जात आहे म्हणून ते सोडून देऊ नका. काही काळ त्या कामापासून विश्रांती घ्या. काम पूर्ण करण्यात येणाऱ्या अडचणी आणि त्यावरील अपयश यांचा थोडा विचार करा. नवीन योजना तयार करा आणि पुन्हा जोमाने कामाला लागा. काम सोडून देणे हा मार्ग असू शकत नाही. असे सुंदर, नवीन आणि पॉझिटिव्ह विचार सतत ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.